नमस्कार मित्रांनो, आज एक आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय असा आहे की बा आजकाल जी फार्मर ID आहे, शेतकरी बांधवांसाठी जी गव्हर्नमेंटनं फार्मर ID ॲग्रोस्टिकचं जे योजना राबवणं चालू आहे, त्याच्यामध्ये कुठं कुठं बनावट फार्मर ID तयार करून लोकांना दिली जात आहे. तर त्याच्याबद्दलचाच हा एक शासनाने सूचना जारी केलेला आहे. आता त्याच्यामध्ये काय मेन्शन आहे आणि कशी माहिती आहे आपण ते बघणार आहोत. महाराष्ट्र शासन कृषी विभाग ॲग्रिस्टिक योजना, दिनांक 24/9/2025, प्रति विभागीय कृषी संचालक सर्व आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सर्व यांच्यासाठी एक सूचनापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. विषय असा आहे, ॲग्रीस्टॉक अंतर्गत शेतकरी ओळखपत्र फार्मर ID बाबत. वरील विषयास अनुसरून भारत सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या ॲग्रीस्टॉक उपक्रमाअंतर्गत शेतकरी नोंदणी म्हणजे फार्मर रजिस्ट्रीसाठी डिजिटल शेतकरी ओळखपत्र, डिजिटल फार्मर ID निर्माण करण्यात येत आहे. दरम्यान कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांचे निर्देशनास आले आहे की काही राज्यामध्ये CSC सेवा केंद्रे व संबंधित संस्था भौतिक ऑफलाईन फार्मर ID card शेतकऱ्यांना वितरित करत आहे. या संदर्भात मंत्रालयाने स्पष्ट निर्देश दिले आहे की ॲग्रीस्टॉक अंतर्गत कोणतेही भौतिक ऑफलाईन फार्मर ID card अधिकृतपणे मान्य करण्यात आलेले नाही. सुलभ संदर्भासाठी पत्र सोबत सहप्रती करण्यात येत आहे. अशा प्रकारे परवानगीशिवाय शेतकरी ओळखपत्र जारी करणे ही अत्यंत गंभीर बाब असून त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. कोणत्याही संस्थेला फार्मर ID card छापण्याची, वितरित करण्याची किंवा त्याची प्रत प्रसारित करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली नाही. तरी याबाबत क्षेत्रीय पातळीवर व्हॉट्सअप संदेश, वृत्तपत्रे, दौंडी देणे इत्यादी मार्फत व्यापक प्रचार प्रसिद्धी करण्यात यावी. संचालक ॲग्रिस्टिक, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, अंकुश माने यांच्यामार्फत हे सूचनापत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. फार्मर ID जी आहे, ॲग्रिस्टिकची फार्मर ID कुठं कुठं लोक वितरित करत आहे CSC centre केंद्राच्या मार्फत, परंतु शासनाकडून अशी कोणतीच फार्मर ID वितरित करण्यात येत नाही. आणि सध्या तर असं काही म्हणजे याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे का बा अशी शासनाकडून कोणत्याही संस्थेला फार्मर ID card छापण्याची किंवा वितरित करण्याची परवानगी दिलेलीच नाही. म्हणजे सरासरी जेवी फार्मर ID CSC मार्फत म्हणा किंवा वेगळ्या मार्गाने आपण घेत आहोत, शेतकरी बांधव जे घेत आहे, तर ती फार्मर ID eligible आणि सर्टिफाईड नाही असं या पत्राच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तरी शेतकरी बांधवांनी अशा कुठल्याही खोट्या फार्मर IDला बळी न पडता शासनाकडून पुढं जे निर्देश येतील किंवा सूचना येतील त्या हिशोबानेच ते वितरित करतील शासन, तर त्याचाच लाभ घ्यावा आणि खोट्या फार्मर IDला बळी पडू नये असं या पत्राच्या माध्यमातून संदेश देण्यात येत आहे. धन्यवाद.